माझ्या आईचे नाव आहे सुरेखा.
माझ्याकडे बघून सांग ना. आई काय काम करते तुझी ते सांगायचं.
माझी आई बांधकाम करते.
हां, आणि बाबा?
बांधकाम करतो.
बाबा पण बांधकाम करतात.
हो.
आणि आई लाड करते तुझे?
हो.
काय काय करते सांग बरं तुझ्यासाठी.
घरी गेल्यावर ना आई खुशीत घेते.
कुशीत घेते तुला?
हो.
आणि
वेंगत घेते.
हां, काय करते?
वेंगत. वेंगत.
वेंगत म्हणजे?
जवळ घेते.
जवळ घेते.
हो.
जवळ घेते कुशीत घेऊन. अजून अजून काय काय करते तुझ्यासाठी? कुशीत घेऊन झाल्यावर मग काय करते नंतर? हां, ठीक आहे, चला आपण एकनाथला विचारूया. सांग एकनाथ.
माझ्या आईचे नाव नीता आहे.
हां, लाड करते का?
हो.
काय करते मग सांग, तू घरी जाशील तेव्हा.
खुशीत घेते.
कुशीत घेते तुला पण. आणि काय करते अजून?
लाड करते.
कसे लाड करते? लाड करते म्हणजे काय करते? आता मी जर घरी गेली ना आईच्या घरी, मग माझी आई काय करते माहिती आहे का? तुम्ही म्हणता ना कुशीत घेते, तसं जवळ घेते. आणि आईला खूप आनंद होतो मग आईला मी गेल्यावरती. मग आई मला विचारते तुला काय खायला वाटतं, मग आई ते बनवून देते मला खायला. काय पाहिजे असेल तर ते घेऊन देते. मग तसे तुमची आई पण लाड करते का तुमच्या गेल्यानंतर?
हो.
मग तेच विचारते मी, काय लाड करते अजून?
खाऊन आता घेऊन देते.
खाऊ घेऊन देते. अजून?
बिस्किट घेऊन देते.
बिस्किट पण घेऊन देते. अरे वा. सार्थक.
माझ्या आईचे नाव भाग्यश्री आहे.
हां.
आई करते वीटभट्टी.
हां, तू तर सांगितलंच नाही आई काय काम करते ते.
हो.
सांग.
अजून काम करीत बाबा काम करतो.
आई घरचं काम करते. आणि बाबा काय काम करतात?
वसईला जातो काम करायला.
वसईला जातात काम करायला. आणि काय काम करतात तिकडे?
विटा वाळतात.
विटा वाहतात. आणि आई घर सांभाळते.
हो.
अरे वा. मग बाबा येतात का तू घरी गेल्यावर?
हो.
कधी येतात बाबा घरी?
कधी कधी येतात.
कधी कधी येतात. मग बाबा पण लाड करतात तुझे?
हो.
काय करतात बाबा?
कुटतात ना ते.
कुटतात तुला?
हो.
का बरं?
मारतात तुला बाबा? आई नाही मारत. बाबा का कुटतात? तू त्रास देतो बाबांना?
नाही.
मग
नुसताच कुठतो.
नुसतेच कुटतात, काय नाही केलं तरी पण.
हो. हो.
मग तू सांगत नाही का मला नुसतंच कुटू नका? सांगतो की नाही? तरी पण कुटतात.
हो.
ठीक आहे, मी फोन करून सांगेल बाबांना आता एकनाथला कुटू नका. हा, हुशार झाला आता एकनाथ, कुटायचं नाही असं सांगेल मी.
मी सांगतो दारू नको पिऊ.
दारू नको पिऊ तू सांगतो, मग दारू पिल्यावर कुटतात?
हो. हो, दारू ना तो पितो.
दारू दारू पितात बाबा?
हो, मी सांगोला तरी नाही ऐकत.
तू काय सांगतो
दारू नको पिऊ असं, तरी दारूच पितो.
मग? आणि मग मग त्रास देतात तुला?
हो ना, आईला त्रास देतात.
आईला पण त्रास देतात.
हो.
मग आता तू खूप शिकायचं हा, मग आईला त्रास नाही होणार. मग आईला आराम देशील ना?
हो.
ठीक आहे, मी पण फोन करेल हा, बाबाला सांगेल एकनाथ सांगतो तर ऐका एकनाथचं. हा, छान. चला सार्थक.
माझ्या आईचे नाव भाग्यश्री आहे. आई काम करते वीटभट्टी.
हां, बाबा
बाबा पण करतो.
काय काम करतात बाबा?
आई वीटभट्टी वीट आणून देईना का बाबा रचून ठेवतात.
हां, विटा रचून ठेवतात. दोघं मिळून काम करतात वीटभट्टीचं म्हणजे?
नाही.
मग सगळे मिळून काम करतात, म्हणजे उन्हात काम करतात का नाही दिवसभर?
आखे. हो.
हां, मग बाबा लाड करतात तुझे?
हो ना, खालती गेल्यावर तिकडे पण करतात ना, का म्हणा घरचे राखण करायला लागतं.
तुला?
हो.
तू घरी गेल्यावर राखण करतो मग आई बाबा वीटभट्टीवर गेल्यावर?
हो. हो.
बापरे, तू पण छान काम करतो मग, आहे ना? मदत करतो ना आई बाबांची?
हो.
मग बाबा लाड करतात तुझे?
हो. ना तिथे वेलचीच असते ना, तो पण ती पण बाबा मला पाडून देतो.
काय करता? हां, वेलची चिंच पाडून देतात बाबा तुला?
हो.
अरे वा. आणि आई काय लाड करते?
मॅडम, आई पण करते. ती गेली ना कामाला का फोन TV पण लावून देते.
तुला TV लावून देते?
हो.
अरे वा, TV आहे घरी?
हो.
हां, अजून?
पतंग उडवाय मंगल ना का देते.
हां, पतंग मागितला तर लगेच देते उडवायला?
हो.
अरे वा, मजा आहे मग सार्थकची घरी गेल्यावर ना. पण काम खूप करायला लागतं ना आईबाबांना.
हो.
मग आता तू शिकणार खूप सारा आणि मग त्यांचं कष्ट करायला कमी लावायचं आहे की नाही, त्यांना आराम द्यायचा त्यांना ना?
हो. हो.
वा वा वा, छान, व्हेरी गुड. जा.
मॅडम या.